नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आज आपण शेतात आलेलो आहे. सकाळचे 8:30 वाजले. थंडी पण भरपूर प्रमाणात आहे. सकाळी लाईट लवकर येते, त्याच्यामुळं शेतात यायचं होतं, थोडंसं काम बाकी होतं, तर त्यासाठी आलेलो आहे शेतात. आता आपली मोटर पण चालू झालेली आहे. तर मित्रांनो, आपण आता काय केलेलं आहे, आपल्या वावरात आलो आहे आणि वावरामध्ये आपण ऊसाची लागण केलेली आहे. हे पहा, 4.5 फुटी लागण केलेली आहे आपण. त्याला पाणी भरण्यासाठी यावर्षी आपण अजून एक नवीन जुगाड केला आहे. हा 1 इंची कॉक आहे, 32 mm कॉक आहे. तो रेन पाईपला वापरतो आपण, तो कॉक वापरलेला आहे आता सगळ्याला. आम्ही ही जी खालची लागण केली होती, आता हा जो ऊस मोठा झालेला आहे याला 16 mm कॉक वापरले होते, पण ते काही पाहिजे असं सक्सेसफुल नाही झालं. तर मग आता सगळे कॉक त्याला पण काढले आणि त्याला पण ही सिस्टम आपण केलेली आणि ही एकदम योग्य आहे. याच्यामध्ये पाणी पण चांगलं चालतं. हे पहा, आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं आपण याच्यामध्ये लावू शकतो, कॉक कमी जास्त करू शकतो. याच्यामध्ये वावर पण चांगलं भिजतंय. हे पहा, असं पाणी चांगल्या पद्धतीनं चालतं. ड्रिपपेक्षा एकदम चांगली पद्धत ही. पाणी भरायचा ताण नाही राहत. एकदा पाणी लावून दिलं की ॲटोमॅटिक हे भरून जातं. जेवढ्या प्रमाणात पाहिजे तेवढं आपण कॉक हे फिरू शकतो. आता इथं आपलं काम चालू आहे. सकाळी सकाळी आपण आलेलो आहे वावरात. 7:45 वाजता लाईट येत राहते. इथं मोटर चालू झाली, तर आम्ही बारे आडवे करू राहिलो. इथं पहिलं पाणी फ्लोचं भरलेलं आहे. फ्लोचं पाणी भरल्यामुळे जे आडवे बारे ते सरळ करायचे आपण सगळे. एक साईडचे बारे करून झाले, दुसऱ्या साईडला चालू आहे बारे करायला. आता इकडं पाणी चालू आहे. वल्ल असल्यामुळे जास्तच कडक जाते बारे करायला, मातीच निघत नाही. ती मधलं खांडे याला तर काही गरज नाही.
हे तर बसा ना आधी. ते किती बी बसा ना.
त्याला ठोकायला प्रॉब्लेम होईल ना.
हम्म.
बस बस, इथं काय झालं, इथं पाईप तुटला होता. पाईप तुटला म्हणजे हा पाईप इथं फुटला होता. जवळ घे सागर, एक कॉक बसवताना तुटला होता. मग आम्ही काय केलं याला, हे 1.25 इंची सटक आहे, प्लेन सटक. आता त्याला हा कॉक बसवायचा आपल्याला. इथं हा पाईप कट केला आपण, तर हा पाईप याच्यात बसवणार आहे. तिकडं वर थोडं सरळ कर, नाही सरळ याला कॉक बसून घेतले असते ना.
बसणार नाही बा, परत फुटले नाही.
पाय तुला किती लागते तेवढं सारखं कॉकचं माप घे.
बस झालं, बस झालं.
हा त्याच्यात बसून घेतो.
तिकडून लोटावं लागणार.
लोटन इथून पण, इथून पण लोटन.
हां, इथून नाही येणार, इथून नाही लोटणार.
पाय तर जा तिकडं. चला आता आपले हे बसवायचं झाले. मी इथं होल मारणार आहे. होल मारून झालं की मग या कॉकमध्ये बसवायचं आपल्याला. आता आपल्याला ह्या कॉकमध्ये बसवायची ही लाईन. आता इथे एंड कॅप बसवली आपण, ही शेवट, ही पूर्ण लाईन आहे आपली. तिथे एक एंड कॅप बसून पुढं एक लाकूड ठोकून दिलं आहे, सोलोचन नाही लावलेलं आपण. त्याला काय करणार आहे, एक स्क्रू लावून देणार आहे, म्हणजे दाब. आपला स्क्रू बसलेला आहे आता. ओके झालं. आता झाकण निसटायचं काम नाही. पावडं काढून घ्या, द्या लावून खाली. चला आता हे मधले बारे करायचे, आडवे झाले ना, हे असे आडवे बारे करायचे. आता आडवे बारे करायचं काम चालू आहे. इकडे सागर पण करतोय. सागर बराच वेळचं बारे करतोय, पण मग तो व्हिडिओमध्ये नाही आला. त्याला व्हिडिओमध्ये आणावं लागेल, नाही तर मग राग येईल त्याला परत. <laughs> वर पाय सागर एकदा. हा असं आता चालू आहे. जाऊ का मी?
हो.
तुम्ही येतावर मग बाकीचं काम चालू करून देता ना. चला आता मी चाललो दुकानावर. दुकान उघडायचं आहे मला. 9:15 वाजले. रोज 8:30 वाजता दुकान उघडत राहतो मी. तर मी जातो तोवर हे बारे करून येतील मग. हॉटेलचा टाईम 11:30चा राहतो. 11:30 वाजता हॉटेल उघडतो. चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.